Star Pravah वाहिनीवर गेल्या वर्षी Tu Hi Re Majha Mitwa ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. 23 डिसेंबर 2024 पासून ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. मालिकेत अर्णव ईश्वरी म्हणजेच अभिजित आमकर आणि शर्वरी जोग ही नवीन जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहे. Tu Hi Re Majha Mitwa या मालिकेत एक नवीन ट्विस्ट येणार आहे. या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये ईश्वरी अर्णवला पेढा देते, तेव्हा अर्णव तिला म्हणतो, पेढ्यावरून आठवलं, मला ईश्वरी स्वीट्सला एक मोठी ऑर्डर द्यायची आहे. अर्णव राजे शिर्के लावण्याबरोबर लग्न करत आहे. तू सुद्धा राकेशशी लग्न करणार आहेस ना, त्याबद्दल तुझं अभिनंदन. यानंतर अर्णव त्याच्या हातातील पेढा कुस्करून टाकतो. त्यामुळे आता अर्णव ईश्वरी यांच्यातील प्रेम फुलण्याआधीच संपणार की काय, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. दोघांची लव्ह स्टोरी पाहण्याची उत्सुकता अनेक चाहत्यांनी व्यक्त केल्या होत्या. मात्र आता राकेशमुळे दोघांचं प्रेम फुलण्याआधीच संपणार आहे असं म्हटलं जात आहे. मालिकेतील हा नवीन भाग गुरुवारी 17 जुलै रोजी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या दरम्यान मालिकेत आता अर्णवचं लावण्याबरोबर आणि ईश्वरीचं राकेश बरोबर लग्न होणार का, की यात पुन्हा एक नवीन ट्विस्ट येणार? तसेच अर्णवला त्याच्या जीजूचं म्हणजेच राकेशचं नेमकं सत्य कळणार का, हे आगामी भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर Tu Hi Re Majha Mitwa या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.